त्यांच्या वागण्यातनं खूप गोष्टी मिळत राहतात आणि ते असे बाबा आहेत की आता मी हे सगळं सांगतोय, तुम्हाला वाटेल खूप सॉफ्ट आहेत, तर वेळ पडली तर ते समोरच्याला फॅमिलीसाठी किंवा एखाद्या प्रश्नासाठी दोन हात करायला पण मागे पुढे बघणार नाही. ते तितके स्ट्रॉंग आहेत. So he is very dashing. त्या बाबतीत एकदम म्हणजे असा स्ट्रॉंग माणूस आहे. So he is like a complete man. म्हणजे आपण एक फिल्मी इमेजेस असतात ना आपल्यासमोर की बाप असा असावा, तो खूप इमोशनल साईड त्यांची आहे जी ते आमच्यासमोर फार कमी वेळेला येऊ देतात, कधीच आणू देत नाही. प्रत्येक बाप आणि मुलाच्या नात्यामध्ये एक अनसेड कनेक्ट असतो, खूप अनसेड गोष्टी खूप असतात. कधी कधी बाप गेल्यानंतर ते अचानक जाणवतं. कधी कधी असे प्रसंग, जे मी मगाशी म्हटलं की माझ्या आयुष्यात जेव्हा पर्सनल लोचे प्रसंग होते तेव्हा मला ते जाणवलं की माझे वडील माझ्या आयुष्यात आहेत आणि इतके स्ट्रॉंगली माझ्याबरोबर उभे आहेत, त्याचं महत्त्व किती आहे.